हॅलो हॅलो दादा, ज्ञानू बोलतोय, ज्ञानू. हा बोल ना ज्ञानू, आहे ना तुझा नंबर माझ्याकडं सेव आहे. बोल काय म्हणतो, कसं काय फोन केला? काही नाही दादा, सहज केला म्हणतो. कुठशी के तू? काय नाही ज्ञानू, वावराने चाललो बघ आता. तुझं काय चाललंय? काय नाही, बसलो दादा निवांत घरी बसलो. तर ही आपली छोटी रडायला लागली ना, तर राणीकडे जायचं म्हणती, राणीला भेटायचं म्हणती, राणीसोबत खेळायचं म्हणती. आणि मग हिच्या माग माग बुड्डी पण लागली माग. म्हातारी म्हणती मी पण जाते म्हणे थो दोन दिवस रामकडे, बघते म्हणे काय चाललं काय नाही, असं म्हणतो बाबा. दे का मग पाठवून दोघांना, दे पाठवून बसमध्ये. बुड्डी येते आरामात बसमध्ये बसून. तब्येत वगैरे चांगली आहे का बुड्डीची? हा चांगली, काय नाही झालं, मस्त मजेत आहे, टन टन खाऊन पिऊन. आठवण लागली म्हणे रामची, तर जाते म्हणे, आता बरेच वर्ष झाले म्हणे, काय माझं जाणं नाही झालं म्हणे. चालतं चालतं, दे. तर राणी पण राणी पण सुट्टी आहे, दे दोघींना पाठवून दे, बसमध्ये बसून दे, मी जातो मग, उतरवतो मग मी इथं. फक्त मला फोन कर बसवशील तेव्हा, आणि उन्हातानाचं बघून सकाळच्याला बसून दे. हा तेच म्हणतो, उद्या बसवतो म्हणतो, उद्या सकाळीच लगे सहाच्या गाडीमध्ये बसून देतो दोघांना. चालतं चालतं. दादा पाठवू का इकडून मग काही तुला कांदा बिंदा पाठवू काही? राहू दे राहू दे, काय नको पाठवू, लागेल तर मी सांगतो. आहे इकडे सध्या सगळं, काही नको पाठवू. आणि तशी बुड्डीसोबत काय पाठवशील, बुड्डीला कुठं काय उचलता येणार आहे, राहू दे नको, ते दोघीच येतील, राहू दे, काय नको पाठवू. बर बर, मग तसं लागत असेल तर सांग, बसमध्ये दे देतो टाकून, उतरवतो, उतरायला सांगतो त्याला, ते ओळखीचं आहे माझ्या ते बसवालं. नको नको राहू दे. बर बर, ठेवतो मग फोन. हा हा ठेवा ठेवा.
किती उशीर केला ग मला? एवढा उशीर असतो का? जेवायला गेली होती का काय करायला गेली होती तू? आणि जेवण तर बनवूनच आली होती ना म्हणे तू.
हा मग मला आणि आता तुझ्यामुळे आम्हाला पण किती वेळ उभं राहावं लागलं. आत्ता येते आत्ता येते करत करत मग ठरलं होतं ना आपलं पहिलेच किती वाजता उभं यायचं इथं म्हणून ते.
हे एवढं लगे बोलायसारखं काही झालं नाही बरं, एवढं बोलायसारखं काही नाही झालं. पाचच मिनिटं उशीर झाले मला लगे, फार पण काही उशीर झालेला नाही मला. ते तुमचे लाला भाऊ, लाला भाऊचं नाटकं सुरू होते ना, ही भाजी आणि ती भाजी, इथून गेल्यावर भाजी करायला लागली मला. तुमच्या डोक्याला ताण नाही तसं आम्हाच डोक्याला किती ताण आहे. मग पाच मिनिट उशीर झाला तर काय लगे फार काही वाया गेलं तुमचं. येऊ का नको येऊ मग मी? मैत्रिणी असून पण समजून घेत नाही तुम्ही. तुमच्या घरी नसते किचकिच, माझ्या घरी आहे बाबा किचकिच खाण्यापिण्याची. इथून जाऊन भाजी करावी लागली मला. खाणं पण कसं झालं माझं वच वच, जेवली पण नाही मी नीट. हा मग लगे एवढ्या बोलू लागले तुम्ही मला आल्या आल्या, काय विचारत त्याचा पहिले उशीर कशाला झाला आणि काय झाला ते सुरूच होऊन जातं आपलं. जाऊ द्या, या तुम्ही जाऊन लगे, एवढा उशीर झाला तर माझ्यामुळे तर बघून घेईल मी माझं नंतर, राहू द्या.
लगे काय असं म्हटलं तुम्हाला तुला आम्ही येऊ नको असं म्हटलं तुला आम्ही? फक्त विचारलं ना, फक्त सांगितलं ना. आता आम्ही पण उन्हातान्हाचं किती वेळचं इथं थांबलंय, मग आमची चिडचिड नाही होणार का? हा लगे मी नाही येत म्हणून.
हो ना, मला लगे तू नुसतं बोललो उशीर का झाला, हे झालं का, उशीर का झाला म्हणून आम्ही थांबलो म्हणून तर लगे एवढं का लगे तुला एवढा फुगा का लगे का मी नाही येत म्हणून? आता सगळ्यांनी सोबत जायचं म्हणूनच वाट बघत बसलो ना. तू सोडून जायचं असं तर गेलो असतो आम्ही आमचं केव्हाचं निघून. मग एवढं बोलायची गरजच नाही ना मग शांताबाई. आता तुम्हाला पण माहितीच असेल ना, आता मी काय झोपा तर काढणार नाही का तुम्ही इथं उभं राहताना आणि मी घरी झोपा काढन म्हणून, का दुसरं काहीतरी करत बसन, टाइमपास करत बसन. माहिती आहे तुम्हाला तुम्ही इथे सगळे जमणार आहे, मला यायचं आहे, आपल्यासोबत जायचं आहे म्हणून. मग आल्या आल्या एवढं क- क- ब- बोलायची काय गरज होती? अं, जाऊ द्या जाऊ द्या, प्रत्येकाच्याच मागे असतं काही ना काही काही ना काही. जाऊ द्या आता, वाद कुठं घालता? आपलं जायचं सोबत जायचं ठरलंय ना, आणि मग कशाला वाद घालता? चला भला चला बरं पटकन. आता इथं ब- बोलत नका बसू, इथं तुम्हाला ऊन नाही लागत का? इथं तुमचं टाइमपास नाही होते का? चला बरं पटकन, चालता चालता बघा. हां, नाही तर मग सांगा, जा जास्त जर फुगा आला असेल तर सांगा मला, मग मी नाही येत तुमच्यासोबत. चला आता चुपचाप, आम्ही काय नको म्हटलं होतं का? चला आता तोंड पण ठेवून चल जरा.
किती दूर आहे शांताबाई अजून? अजून किती चालावं लागतं आपल्याला?
आहे ना आहे ना, अजून थोडंसं पुढं आहे ते रस्ता, प रस्त्याच्या पलीकडनं आहे ते तिचं घर. ते रस्त्याच्या पलीकडनं पण ते नवीन घर नाही बनले का, तिथं आहे तिचं घर.
हो का हो का बाई शांताबाई, नवीन घर बनले तिथे का? बापा लयच पैसेवाली दिसती आणि तरी पण हे काम करते का?
हे कामं म्हणजे शीला, हे कामं म्हणजे काय म्हणायचं काय तुला? आणि त्या नवीन वस्तीतलं घर आणि त्या कामाचा काय संबंध सांग बरं मला.
अगं म्हणजे शांताबाई माझं काय म्हणणं आलं का नवीन वस्तीत तिकडे सगळे चांगले लोक राहतात ना, मोठे लोक राहतात आणि रगड पैसेवाले लोक राहतात आणि त्यामुळे मग ती तिथं त्या नवीन वस्तीमध्ये मग तिने असं शेवयाचं वगैरे दुकान अं, टाकलं का असं म्हणणं आलं माझं. म्हणजे तिच्या न तिच्या नवऱ्याला काही जास्त पगार पाणी नाही ना, मग तरी पण एवढा पैसा कुठून येतो बाबा असं वाटलं मला असं. आणि ही तर अं, शकुंतला तर मग काय कुरड्या पापड्या बनवणं असं पापड बनवणं असे कामं करते, मग किती तरी पैसा निघत असेल असं म्हणणं आलं माझं.
हां, असं नको म्हणू बाई शीला, असं नको म्हणू. तुला काय माहिती ह्या घरगुती बिझनेसमध्ये पण अं, लई पैसे निघता, बायाले पैसे काढता, घरच्या घरी लोणचं पापड मसाले काय काय बनवता. आणि तुझं मसाल्याचं तर राहूनच गेलं ना आपलं, आता घेऊच आपण मनावर का हो शांताबाई? हिचं मसाल्याचं राहूनच गेलं ना आपलं, नुसतं कौतुक केलं आणि आपण तिला म्हटलो आपण मदत करू मदत करून कशाचं काय, राहून तर राहूनच गेलं ते. मग शीला मला नाही आवडलं बाई तुझं म्हणणं हे असं का म्हणजे, मग तो तुझं बोलायची पद्धत नाही आवडली मला. म्हणजे ती तिचं बिचारीचं मेहनत करते, तुला माहिती आहे का तिने तिच्या मेहनतीने ती मशीन घेतलेली आहे, पहिले हाताने लाटायची पापड आणि ते, आणि मग आता मस्तपैकी दोन चार बायका ज- सोबतीला घेऊन, मग आता वाटतं आता वाढवलं तिने, आणि मग सोबतीला घेऊन असं बिझनेस वाढवला तिने, मशीन घेतल्या. आणि ती तिथं घर पण ती म्हणे की तिथलचं पण हप्ता जो आहे ना घराचा ते ती भरती. मग हो ना, तर काय दुकानात जातं तिचे, शहराने मोठ्या मोठ्या दुकानात जातं तिचे पापड, तुला काय माहिती?
काय सांगते शांताबाई, शहरात जातं का तिचे पापड? म्हणजे ते आपण पॅकेट विकतो तसे?
हा मग मला जातच की, किती अं, शहराने जातात तिचं अं, ते पापड आणि ते शकुंतला गृहउद्योगच्या नावाने. हो मग तू असं कसं म्हणते बाई?
बघ बाई मग शांताबाई, माझं पण अं, आपण आता मनावर घेऊन करून टाकू बाई, पण माझं पण अं, मसाल्यांचा हे सुरू. आणि मग कसं मग देव करो माझ्या पण मेहनतीला फळ यावं आणि अं, माझा पण बिझनेस असा चालावं आणि मग माझं पण अं, जावं अं, शा ह्याच्यामध्ये लगेच शहरामध्ये दुकानांमध्ये माझं पण शिला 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 मसाले म्हणून चांगलं वाटेल ना? शिला मसाले का दुसरं नाव ठेवू?
नावाचं बघून बाई आपण नंतर. अं, पहिले आता शेवया टाकायला आलोय भरुणाचं, तर मग शेवया टाकून येऊ. काय म्हणती? काय बसायचं लगेच नाव ठ- ब- ठरवायला इथेच बसू लागे मग.
<laughs> नाही ना गं शांताबाई, तू पण काय अं, मजा घेते माझी. आता मला क- छान वाटलं म्हणून मग म्हटलं मी आताच करा असं थोडी म्हणते मी. चला श- शेवाय टाकून येऊ, नंतर बघू. हो ना, इथंच बत्ती म्हणे उन्हाचं.
तू पण भलतीच आहे बाई शांताबाई, नुसती खेचत राहते तिची. <laughs> शांताबाई शांताबाई नाही खेचायचं काय आलं त्याच्यामध्ये? म्हणत असेल तर बसू, शेवयाचं आजचं उद्या, पीठ झालं तर झालं खराब. अरे बापरे शांताबाई, आज कसं काय आले इकडे? आले ना बाई, आंब्याचे दिवस आले का तुझी आठवण येणारच. <laughs> तुझी आठवण आले- आल्याशिवाय कशी राहणार? शेवया करून गेला आले.
हो का? तरी मी काल संध्याकाळीच विचार केला का बाई शांताबाई किंवा शांताबाईच्या गल्लीतलं आलं नाही म्हटलं कोणी, आज तर आलेच तुम्ही. बघ बरं किती मनातून आ- आठवण केली होती मी तुझी.
हो ना, काल आता अं, ठरवलं बाई आज आलूचे चिप्स करू म्हटलं आणि अं, शेवया घेऊन येऊ म्हटलं तुझ्याकडे.
आपल्याकडे होते ना शांताबाई आलूचे चिप्स, आपल्याकडे होते, चांगल्या भावाने लावले असते तुला.
हो हो, चांगल्या भावाने लावले असते तू, त्याचं काही हे नाही, पण अं, होते घरचे, हे मालाच्या घरचे आलू होते आणि मग अं, होतो सगळ्याजणी सोबत करून घेऊ म्हटलं मग.
बरं बरं, काय हरकत नाही, काय हरकत नाही. अं, ठेवा मग. अं, तरी अं, हे बघ आता अं, सध्या सुरू तर आहे मशीनवर, मग अं, नाही म्हटलं तरी जवळपास अं, दोन तास लागतील. दोन तासांनी येऊन जा मग.
बाप्पा दोन तास लागतील का? मग दोन तासांनी पुन्हा यायचं का? अ, उन्हाचं ये जा ये जा.
हां मग मला आता पहिले तुमचं कसं लावू बाई, आता लोक थांबलेले ना, सकाळी सकाळी येऊन ठेवून गेलेले आहेत डबे, त्यांचं करणं भागच आहे मग मला पहिले. आणि मग अं, बरं ऐका पण मग दोन तासांनी म्हणजे सुकवावे तुम्हाला लागतील त्या, आणि जर मी सुकून देणार असेल तर उद्या मग या.
हां वाळवून तूच दे, आम्ही काय घरून घरी नेऊन ते सुकायचा वाळवायचा काही राडा घालत नाही. तूच तिकडं वाळवून, तूच तिकडं वाळव आणि तूच तिकडं देऊन दे, आम्ही डायरेक्ट येऊ घेऊन जाऊ मग.
असं कर मग शांताबाई, उद्याच ये मग, आता नको. बघ बाई शकुंतला, आता आम्ही तुझे नेहमीचे कस्टमर आहे, कस्टमर काय माहिती नाहीच म्हण, तर भाव योग्य लाव बाई.
काळजी नको करू शिला, काळजी कशाला करती, बिलकुल काळजी नको करू, एकदम योग्य भाव लागेल लावेल. चला मग येऊ उद्या, आता थांबून काय करता, ठेवून ठेवून द्या आपलं सामान आणि चला बरं. उद्या किती वाजता येऊ का मग? संध्याकाळून का दुपारून?
नाही नाही संध्याकाळून या, म्हणजे कडक उन्हात वाळून जातात त्या, संध्याकाळीच येऊन जा.
बरं बरं येतो संध्याकाळी. झालं बाबा एकदाचं ते बटाट्याचं आणि शेवयाचं काम झालं. चला बरं आता आता अशी झोप मारते घरी जाऊन, आता झोप यायली मला, मस्त कूलर लावते आणि सनाट एक झोप काढते. हां चला झोपात झोप तर मला येईल आता, दे- ते चिप्स आणि ते करू करू गप्पा मारू मारू जीव थकला आता. चला बरं खरंच एक एक झोप काढू आता मस्त.
आई आणला का शेवया? दे बरं मला पटकन दूध, साखर आणि शेवया दे बरं पटकन मला. मी केव्हाची तुझी वाट बघू लागले आणि मी दूध पण गरम करून ठेवलं. आई काय तू दूध गरम करून ठेवलं का? आणि तुला किती सांगितलं राणी, मी घरात नसताना गॅसपाशी जायचं नाही म्हणून. किती सांगितलं तुला? कोण मार खायची कामं करते तू? तुला फटके खायचे का राणी? मारू तुला? आई मी म्हटलं तू शेवया घेऊन येशील तर मग मी लगेच खाईन. आणि मी एकटी नव्हते काही घरी, बाबा आले होते. बाबा असताना मी दूध ते त्यांनीच बंद करून दिलं, त्यांनीच सुरू ठेवून दिलं आणि त्यांनीच बंद करून दिलं काही दूध. मी एकटी नव्हती. आणि दे बरं आता मला शेवया पटकन. असं सांग ना मग बाबा आलते म्हणून, नाही तर बदलून काढलं असतं तुला आता. बिलकुल मी घरी नसताना, बाबा घरी नसताना गॅसपाशी जायचं नाही बरं. पहिले सांगते तुला, किती काही तुला महत्वाचं काम आलं तरी गॅसपाशी जायचं नाही. आणि शेवया का? आणि शेवया इतके लवकर भेटत असता का? आता तर टाकल्या त्या. उद्या येणार आहे दुपारी. उद्या दुपारी येणार आहे? उद्या दुपारी येणार आहे? तू तर म्हटली होती की आज शेवया येणार आहे. हो म्हटलं तर मी, पण आज नाही येत त्या. आता तुला बटाट्याचे चिप्स थोडेसे सुकतील तर मग मी तुला दोन चार तळून देईन. आता रडू नको, जा ते दूध पोळी खाऊन घे, जा पटकन. बरं मग उद्या रस करशील ना? मग उद्या मी शेवया आणि रस खाईन. हो हो उद्या करायचाच रस. बाबांना सांगते संध्याकाळी आंबे घेऊन ये म्हणून, करायचा उद्या रस. आता मी काय म्हणते ऐक, टीव्हीचा आवाज बंद कर, कमी कर, नाही तर मी आता शांततेने झोपणार आहे, मला झोपू दे, कडकड करू नको. आणि बाबा आले तर बाबा तसे तर येणार नाही, बाबा जेवून गेलेत तर आता, तर मग मला झोपू दे तू दोन एक तास, कळलं का? थकली मी आता. बरं मी नाही काही बडबड करत, तू झोपून घे. आणि बिलकुल बाहेर जाऊ नको, दरवाजा मोकळा टाकून, कळलं का? घरातच टीव्ही बघत बस, अभ्यास करत बस, काहीतरी तरी करत बस. हो आई.
अरे ठंडे ठंडे पाणी से.
काय ऊन आहे बाबा बाहेर, चक्कर आल्यासारखंच होतंय. बापरे लयच ऊन आहे बाहेर.
अरे मला आली का तू? आणले का शेवया बाई? आणले शेवया? वाढ बरं मला मग थोड्याशा.
अहो जरा काही मॅडबीट झाले का तुम्ही? अहो लेकरं असलं तर समजून घेता येतं, आता तुम्हाला तर समज आहे ना. शिवाय काही एका तासात येत असता का? लगेच येत असता का? सुकू बिकू देता का नाही त्याला काही? तुमचं भलतं विचित्र काम आहे. बायको उन्हात ना आली पाणी बिनी प्यायचं तर शेवया आणल्या का म्हणे, लगेच येत असता का शेवया?
अरे <laughs> चिडली, गमत करत होतो, मजाक केली तुझी थोडी.
कशाचं मजाक आणि कशाचं काय? असं मजाक नका करत जाऊ तुम्ही उन्हात ना आल्या आल्या, डोकं फिरतं माझं, आधीच डोकं फिरलेलं असतं माझं उन्हातून आल्यावर.
बरं बस, ये बस इकडं, टरटर नको करू जास्तीची. पाणी आणू का तुला? पाणी आणतो थांब.
हा जा ना पाणी एक ग्लास थंड पाणी आणा जरा फ्रीजमधलं. हो ना तर काय, शेवया उद्या येतील म्हटलं, लगेच नाही येणार. आणि संध्याकाळी आंब्या घेऊन या, उद्या आंब्याचा रस आणि शेवया करू मग.
हा हे जमतं, हे एक नंबर काम. आजच लगेच संध्याकाळी आंबे घेऊन येतो मी, दोन किलो आंबे घेऊन येतो.
नमस्कार.
कोण असन बाप्पा आता या वेळेला? हो, अरे बाप, वहिनीचा फोन काय म्हणते आता?
हॅलो.
हा बोल ना वहिनी, बोल बोल. हो
अरे का म्हण माणसा, झोपले होता काय तुम्ही? <laughs> झोपले होता काय?
हो ना वहिनी, झोपले होते थोडीशी, अंग टाकलं होतं.
<laughs> हो का? मग काय झोप मोडली का वंस मी तुमची? करू ठेवू का मग, नंतर करू का झोप मोडली असेल तर?
नाही नाही, बोल वहिनी, बोल ना बोल ना. उठायचंच होतं आता, झाली झोप झाली माझी, चांगली झोप झाली.
<laughs> काही नाही वंस, तुम्हाला खुशखबरी द्यायची होती, एक एक चांगली बातमी द्यायची होती म्हटलं तुम्हाला एक.
बापरे वहिनी, चांगली बातमी! वा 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 वा. किती महिने झाले, अ, स- किती दिवस झाले, किती दिवस झाले कळून? आपला लाला तर खूपच खुश असेल मग. हा हा आणि दादा, दादा काय म्हणतो?
<laughs> अहो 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 वंस, तशी तशी खुशी नाही, तशी खुशखबरी नाही हो, तशी चांगली बातमी नाही म्हणते मी. तुमच्या दादाची चांगली बातमी, तुमच्या दादाबद्दल चांगली बातमी देते म्हटलं.
माझ्या दादाबद्दल चांगली बातमी सांगा की मग, काय झालं?
ओळखा बरं वंसा, काय झालं असेल? <laughs> काय झालं असेल? ओळखा, तुम्हीच ओळखा.
दादाबद्दल म्हटल्यावर हम्म, काय अं, गाडी बिडी घेतली काय दादानी? गाडी घेतली?
<laughs> नाही नाही नाही, गाडी नाही.
मग अं, काय अं, बढती झाली काय दादाची? अं, बढती वगैरे झाली, पगार वगैरे वाढला काय?
नाही ना वंस, <laughs> पगार वगैरे पण काही नाही वाढला.
जाऊ दे पप्पा वहिनी, आता सांगा तुम्हीच, तुम्ही सांगा काय झालं ते, मला नाही ओळखता येणं.
अहो वंस, तुमच्या भावाची बदली झाली, बदली बदली झाली म्हणते, आणि ते पण तुमच्या गावामध्ये झाले, तुमच्या गावातल्या शाळेवर बदली झाली त्यांची.
काय सांगता वहिनी, दादाची बदली इकडे? अरे वा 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 वा, खूपच चांगली बातमी दिली गाड्या वहिनी, एकदम माझं मन एकदम खुश झालं. मग आता कधी येता इकडे?
अहो याचं तर अजून काही ठरलं नाही. <laughs> आताच त्यांचा फोन आलता मला की असं असं झालं म्हणून, म्हणून मग मी लगेच तुम्हाला फोन लावला. हो चांगलं झालं ना वंस?
हो ना वहिनी, खूपच चांगलं झालं ना हे, खूप चांगलं झालं. चालतं चालतं मग एकदम लगे मस्त आनंद झाला मला, एकदम आनंद झाला.
हो मग आता बाकीच्या गोष्टी काही मला माहिती नाही, बाकीच्या गोष्टी तुमचा दादा आल्यावरच बोलतो बोलाल दादा मग. <laughs>
हो हो जमतं ना वहिनी. बाकी काय चाललं तुमचं, काय चाललं? तुमची तब्येत वगैरे चांगली आहे का?
हो हो तब्येत एकदम चांगली, तब्येतीचं काय टेन्शन नाही, तब्येत एकदम चांगली आणि लाला पण चांगला आहे एकदम, लगे छान एकदम. त्याला पण घालू आता आपण शाळेत घालू त्याला आता, आता घालून देईन त्याला मी बालवाडीला.
घालू ना वहिनी त्याला, इकडेच घालू, पण तिकडे नको घालायला, इकडच्या इकडे घालून देऊ.
हो मग आता तसंच करावं लागेल ना वंस, मग कशा शाळा बदलायच्या थोड्यासाठी.
बरं बरं, झालं का तुमचं चहा पाणी?
हा हे काय गा चहाच ठेवलेला आहे गॅसवर, आणि आता गाते आणि पितो लगे, मग चहा पितो, मग गोड तोंड करायचं तर हेच गोड तोंड करून घेतो. <laughs>
हा हा चालतं बहिणी, चालतं.
बरं बरं ठेवते मग माणसं. मग सांगून द्या राणीला, सांगून द्या. आणि राणी तर काय करतं म्हणा <laughs> आणि दाजीला सांगून द्या.
हो हो सांगते ना, सांगते वहिनी, सांगते सांगते. आणि दादा आले की मला फोन करायला सांगा मग त्याला.
हो हो चालतं चालतं.
काही म्हणा पण वहिनी हसत मुगे माझी, कुठल्याही गोष्टीला हसतच राहते, <laughs> चालतच राहत. जाऊ दे, बातमी चांगली भेटली बाबा. पण दादाची इकडे बदली म्हटलं, अरे वा दादा आता इकडेच येतो राहायला, चांगलं आहे ना, मस्त आहे लगे, भेटी होत जातील सणावाराला, चांगलं आहे बाबा. नाही तर काय जवळपास कुणीच नाही माझं, आई बाबा तर तिकडं, दादा तर तिकडं, बहीण तर तिकडं, कुणीच नाही जवळपास. आता मस्त होऊन जाईल लगे, दादा इकडं आला म्हणजे एकदम मस्त होऊन जाईल. चला उठते आता, झोप झोप झोप, अजून झोपले तर परेशानी होऊन जाईल. चहा पाणी करते एकदा मस्तपैकी. चला राणी चल पटकन जेवायला, बस झालं ते खेळणं, हात धुवून ये जेवायला पटकन.
शांता, ते दुपारी ज्ञानचा फोन आला होता बरं, तर तो म्हणत होता का छोटी हट्ट करू लागली म्हणे, मला राणीला भेटायला जायचं, राणीला भेटायला जायचं म्हण- म्हणून. म्हटलं ते पाठवून मग. तर मग तो म्हणो म्हणतो की बुड्डी पण येणार आहे म्हणे, अं, तर म्हातारी पण लागली म्हणे मागे, का रामला बघा वाटतं, राणीला बघा वाटतं, जाऊन येते जाऊन येते म्हणून. म्हटलं ते पाठवून मग.
अरे वा, काकी येता म्हणे का, चांगले ना, बरेच दिवस झाले काकींची चक्करच नाही झाली. आणि छोटी पण चांगले, मग अं, राणी आणि छोटी अं, एकमेकींच्या नादानी खेळतील तरी चांगल्या. बरे बरे येऊ द्या. कधी येता म्हणे म्हणजे तशी तयारी करायला?
उद्या सकाळीच अं, सहा वाजता बसवतो म्हणे ज्ञानू, मी घ्यायला जाईन मग इथं. सहाला बसवतो म्हणजे साडेआठ नऊ पर्यंत पोहोचून जाते ते. आता बस कशी लागते काय लागते तशी त्याच्यामध्ये, पण बसमध्ये बसल्यावर फोन करेनच ज्ञानू मला तसा.
चालतं ना चालतं ना, काय हरकत नाही, तशी तयारी करणंच म्हणा मी. उद्या तर उद्या लवकर उठावं उठावं लागेल थोडं, बाकी काही नाही, लवकर उठायचं बा तेवढंच आहे ताण, बाकी काही नाही, ताण बिन काही नाही. बरं ऐका मी काय म्हणते, अं, दुपारी बहिणीचा फोन आला होता मला, तर दादा आहे ना, माझ्या दादाची बदली झाली.
बदली झाली? आणि कुठचं कुठची झाली बदली?
इथं झाली आपल्या गावामध्ये. अहो आपल्या गावामध्ये झाली बदली दादाची माझ्या, आणि आता येणार आहे ते सगळे इकडे.
आपल्या गावात झाली? आह, चांगलं चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. मग कधी येणार आहे ते इकडे?
तुम्ही कोण असे करू लागले पण? <laughs> नीट हसू पण नाही निघू लागले तुमचं. तुम्हाला काय दुखतं काय त्याची बदली इकडे झाली तर? तुम्हाला कशाच टेन्शन आहे आलं? गाडीचा त्रास आहे का माझ्या दादाचा तुम्हाला? बाकीच्यांचे तरी साले कसे असतात, आणि तुम्हाला काहीतरी त्रास आहे का माझ्या दादाचा?
नाही नाही, त्रास त्रास काही नाही. त्रा- मी काही म्हटलं तुला एका शब्दाने, चांगलं आहे म्हटलं उलट, येऊ दे येऊ दे, चांगलं आहे. आपण बघू त्यांच्यासाठी घरदार, आपण बघू इथं राहण्याची सोय वगैरे करू आपण.
हो मग करावंच लागन, दादा आहे माझा. हो नाही म्हणून थोडी चालणार आहे, करावंच लागन तुम्हाला.
हो ना, तेच म्हणतो ना मी, करण म्हणून. वाढत जेवायला, वाढ पटकन जेवायला.
हम्म बिघडलं लगे माझ्या दादांना म्हटलं लगे तंत्र बिघडलं. आता कसे हसत खेळत बोलत होते, आता झाली चिडचिड सुरू लगे. नमस्कार फ्रेंड्स, मी आशा करते की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.